नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोल्ड पॉलिश मंगळसूत्र सेट दाखवणार आहे, ते पण होलसेल प्राईजमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप छान असे डिझाईन अवेलेबल झालेले आहेत. सर्व डिझाईन होलसेल प्राईजमध्ये आहेत. चॅनलवरती पण भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मेसेज सेंड करायचा आहे. कोणताही सेट घ्या, फक्त 2400 रुपयाला आहे. चॅनलवर पण भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे आणि आपली ऑर्डर बुक करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.